चापोलीचे सुपुत्र वहाब देशमुख यांचा सेवापुर्ती सन्मान व गौरव सोहळा संपन्न. चापोली. चापोली येथील सुपुत्र तथा उदगीर येथील मौलाना आझाद मराठी प्राथमिक शाळेचे प्राथमिक शिक्षक देशमुख वहाब मियाँ खैरात मियाँ हे दिनांक 31/7/25 रोजी सेवानिवृत्त झाले. त्याच्या सेवापूर्तीचा कार्यक्रम व सन्मान सोहळा नैवेद्यम हॉटेल, कॅप्टन चौक, उदगीर येथे शाळेचे मुख्याध्यापक व सर्व सन्माननीय शिक्षक वृंद व मित्रपरिवार यांच्या वतीने हा गौरव सन्मान करण्यात आला होता. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून नजीब जहागीरदार, अध्यक्ष नुरुकुल हे होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून मुजीब पटेल जहागीरदार साहेब हे होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून शुकूर जहागीरदार, शिवराज थोटे, शिक्षण विस्तार अधिकारी, पंचायत समिती उदगीर, बालाजी धमनसुरे, केंद्र प्रमुख उदगीर, मनमान शेख, माजी विस्तार अधिकारी, पंचायत समिती उदगीर, माधव लातुरे, शादुल शेख, प्रास्ताविक फारुख काझी यांनी केले होते. यात त्यांनी शाळा, खाजगी मित्रपरिवार, नातलग व श्री हुडे सर यांनी श्री देशमुख सर यांच्याविषयी आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी शादुल शेख, मनमान शेख, माधव लातुरे, शुकूर जहागीरदार यांना आपल्या भावना व्यक्त केल्या. सत्काराला उत्तर देताना देशमुख वहाब मियाँ खैरात मियाँ यांनी आपल्या जीवनाचा इतिहास सांगून मला मदत करणारे मुजीब पटेल यांचे व माझ्या या सेवेच्या काळात ज्यांनी ज्यांची मदत झाली व शाळेचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक वृंद या सर्वांचे मनापासून आभार मानले. या कार्यक्रमासाठी शैक्षणिक क्षेत्रातील विविध मान्यवर उपस्थित.